आज आपण बनवणार आहोत खूप खायला टेस्टी लागणारा चटपटीत असं आवळ्याचं लोणचं. इथं आवळ्याचं लोणचं बनवण्यासाठी अर्धा किलो आवळे घेतले आहेत. आवळे स्वच्छ धुवून पुसून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला फोडी करून घ्यायच्या आहेत. या पद्धतीने फोडी करून घेतल्यानंतर आपण त्याच्यासाठी मसाला बनवणार आहोत. मसाल्यासाठी 1 चमचा बडीशेप, जिरे, मेथी, कलौंजी, 2 चमचे मीठ, 2 चमचे लाल तिखट, 1 चमचा हळद आणि पाव चमचा हिंग घेतला आहे. त्याचबरोबर 1 वाटी मोहरीची डाळ घेतली आहे. आता तडका पॅनमध्ये आपल्याला 1 वाटीभर तेल गरम करायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये मेथी, कलौंजी, जिरे, बडीशोप हे सर्व टाकायचं आहे आणि तेल थोडंसं थंड झालं की त्याच्यामध्ये आपल्याला हिंग टाकायचं आहे. आता हे मिश्रण आपल्याला सर्व थंड करून घ्यायचं आहे. आता एका बाउलमध्ये मोहरीची डाळ घ्यायची आहे, लाल तिखट, हळद आणि मीठ टाकायचं आहे आणि ह्याचा एक मसाला बनवून घ्यायचा आहे. हा मसाला व्यवस्थित मिक्स करायचा आहे आणि त्याच्यामध्ये ज्या आवळ्याच्या आपण फोडी करून घेतल्या आहेत त्या व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहेत. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये जो आपण तडका बनवून घेतला होता तो टाकायचा आहे. हा तडका आपल्याला पूर्णपणे थंड करून टाकायचा आहे. तर आपलं मस्त असं खायला खूप टेस्टी लागणारं आवळ्याचं लोणचं बनवून तयार आहे. तुम्हीही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.